नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आत्ताचा जो आपला व्हिडिओ आहे तो महाराष्ट्राच्या सर्व जनतेनं ऐकायचा आहे आणि RTOवाल्यांनी बी ऐकायचं आहे आणि RTOवाल्यांना शेअर करायचं आहे, कारण तुम्ही एक घोटाळेबाज RTO अधिकारी आहात आणि तुमच्यात जे वाहनांना नंबर दिले जातात त्यात तुमचा मोठा झोल होत असतो आणि गोरगरिबांना तर फसवत असता, शिवाय परिवहन आयुक्तांच्या आदेशालासुद्धा केराची टोपली दाखवत असता. तुम्हाला आदेश काय आहेत तर हे निलाव पद्धतीनं परवा नंबर द्यायचे जे शासनानं निश्चित फी भरून केलेले आहेत. त्यातला महत्त्वाचा एक नंबर आहे 0001. 0001 ह्या नंबरची मुंबईतली 4 RTO, नागपूरची 2 RTO, Pune Pimpri Chinchwad RTO आणि मुंबई महानगर क्षेत्रातली अशी 10 RTO येतात. ह्यांच्यासाठी 0001साठी 4 लाख रुपये किंमत आहे, परंतु तुम्ही झोल करतासा आणि त्या प्रतिनिधी म्हणून तुम्ही एक गोंडस नाव दिलं आहे सा दलालांना आणि तुम्ही झोल करून हे नंबर परस्पर फिरवत असतासा. कमी पैशात हे निलाव करून परवाने द्यायचे आहेत. इथून पुढं महाराष्ट्राच्या RTO अधिकाऱ्यांनी एकानं जरी घोटाळ्यात सापडला तर त्याची नोकरीच घालवणार, हे मात्र निश्चित लक्षात ठेवायचं आहे प्रत्येकानं. तर ही नंबरची प्रक्रिया असताना देखील ज्या नंबरचे काय 50,000 आहेत, काही नंबरचे 1 लाख रुपये आहेत आणि 0001चे मात्र 4 लाख रुपये आहेत. आणि तेही तुम्हाला मालिका चालू होण्याच्या अगोदरी 7 दिवस व्यापक प्रसिद्धी करायची आहे, अर्ज मागवून घ्यायचे आहेत आणि जो जास्ती पैसे देईल त्याला तुम्ही निलावानं तारीख देऊन त्याला तुम्ही तो नंबर द्यायचा असताना देखील तुम्ही प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, म्हणजे जो तुम्हाला गुमान पैसे देतो त्याला तुम्ही हे नंबर वाटप करत असतासा. ही चुकी तुम्ही फार मोठी करता. शासनाचा रेव्हेन्यू डुबवता ते डुबवता, कायदे पायदळी तुडवता ते तुडवता आणि मोठा झोल करून पैसे कमवता. हे मात्र प्रत्येक RTO अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि मग बाकीची जी ही नागपूरची 3 RTO, Pimpri Chinchwad RTO, Mumbai महानगर क्षेत्रातली 10 RTO सोडून राज्यातील 0001साठी 1 लाख रुपये, 3 लाख रुपये किंमत त्या नंबरसाठी फी भरावी लागणार आहे आणि ते निलावानं हे करावे लागणार आहे. नवीन मालिका चालू होण्याच्या अगोदर 7 दिवस तुम्हाला हिंदी, मराठी, इंग्लिश तिन्ही पेपरला प्रसिद्धी करावी लागते आणि ज्याचा निलाव होईल त्या परमिटचा नंबरचा तो तुम्हाला तुमच्या फलकावरती लावावा लागतो. हा आमचा नंबर गेलेला आहे, पण तुम्ही प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य हे तुम्ही पैसे लुटण्याचंच काम ह्या नंबरच्या बाबतीत करत आहात. तर आता ह्याची तर चौकशी होईलच, परंतु मालिका चालू होण्याच्या अगोदरी तुम्हाला प्रसिद्धी माध्यमाचा त्याला वापर करावा लागणार आहे. राजरोसपणे महत्त्वाचे हे ऐच्छिक नंबर आहेत. ज्यांना वाहन मालकांना हे नंबर घ्यायचे असतात ते तुफान पैसे देत असतात, परंतु तुम्ही मात्र कोण जरी आला की गुमान पैसे खायचं आणि त्याला सुमडीमध्ये हा नंबर द्यायचा. हेच प्रकरण तुमच्या अंगलटी येणार असून एक दिवस महाराष्ट्राचे RTO अधिकारी कायद्याच्या कचाट्यातच गावल्यात, खोटं काम करत असतात, लाच खात असतात. हे मात्र कुठल्याही अधिकाऱ्याने विसरू नये. तर ह्या नंबरचा जर तुम्हाला महाराष्ट्राच्या जनतेला आज मी सांगू इच्छितो की 0001 हा जर कुणाला नंबर पाहिजे असेल, मालिका चालू होण्याच्या अगोदरी RTOकडे अर्ज करायचा असतो आणि मग ते त्याचा निलाव केला जातो. 2, 4, 5, 10, 20 लोकंसुद्धा अर्ज करत असतात, परंतु हे गुमान आपल्याच माणसाला जो जास्ती लाच देतो त्याला ते फी भरून देत असतात आणि गुमानच देत असतात आणि पुन्हा सांगतात नंबर गेला, परंतु हे निलावानं नंबर द्यायचा असतो. परंतु ह्या कायद्यात अशीही तरतूद आहे, मालिका चालू होण्याच्या अगोदरी जर कुणाला 0001 हा नंबर हवा असेल तर एक महिना अगोदरी RTOकडं अर्ज करावा लागतो की मला हा ॲडव्हान्स मालिका चालू होण्याच्या अगोदरी मला हा नंबर पाहिजे. तर RTO अधिकाऱ्यांनी तात्काळ मेलद्वारे परिवहन आयुक्तांना हे कळवायचं असतं आणि त्याच्यात एक रिमार्क असतो की तिप्पट पैसे, म्हणजे त्या नंबरचा मग निलाव होत आहे, म्हणजे 4 लाख जिथं किंमत आहे तिथं त्याला 12 लाख रुपयाचा DD हा द्यावा लागतो. मग त्याला ॲडव्हान्स नंबर हा दिला जातो, तोही मालिका चालू होण्याच्या पहिला एक महिना. ते अधिकार शासनानं परिवहन आयुक्तांना दिलेले आहेत, परंतु मग त्याचा निलाव होत नाही, कारण त्यांना 12 लाखाचा DDच द्यावा लागतो 0001साठी. आणि RTO अधिकारी ह्या मागणीनुसार हे जे नंबर असतात त्याच्यातच मोठा घोळ करत असतात आणि अशा दोषी अधिकाऱ्यांवरती कारवाई हे होणं फार काळाची गरज आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.